तडवळ येथील श्री हडपद आप्पण्णा मठात बारा फेब्रुवारी रोजी धर्मसभा आणि सामुदायिक विवाह सोहळा. भजन, नेत्ररोग शिबिर, ढोलवाद्यावरील गाणे असे विविध कार्यक्रमांची रेलचेल. श्री हडपद आप्पण्णा मठाच्या तेराव्या वर्धापन दिन आणि श्री लिंगायक बसवप्रिय अप्पण्णा देवरू यांच्या पंधराव्या पुण्यस्मरणोत्सव तसेच श्री मणिरंजन प्रणव स्वरूपी अन्नभारती अप्पण्णा महास्वामीजी यांच्या पंधराव्या पट्टाधिकार कार्यक्रमाचं औचित्य साधून श्री हडपद अप्पण्णा महास्वामीजी मठ सेवा समितीच्या वतीनं अक्कलकोट तालुक्यातील तडवळ येथील श्री हडपद अप्पण्णा महास्वामीजी मठात दिनांक अकरा आणि बारा फेब्रुवारी रोजी विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. रविवार दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी इंडी तालुक्यातील चणेगाव, म्हैसलगे आणि इतर भजना संघाच्या वतीनं रात्री नऊ वाजता भजन गायन कार्यक्रम, जागरण असे विविध कार्यक्रम संपन्न होणार आहे. तर सोमवार दिनांक बारा फेब्रुवारी रोजी सकाळी गदगीसमोर पूजापाठ, आध्यात्मिक प्रवचन, धर्मसभा, त्यानंतर दुपारी ठीक साडेबारा वाजता सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. श्री अन्नभारती अप्पण्णा महास्वामीजी यांच्या अध्यक्षतेखाली हे कार्यक्रम पार पडणार असून या कार्यक्रमास करजगी विरक्त मठाचे श्री मणिरंजन प्रणव स्वरूपी शिवानंद महास्वामीजी, अक्कलकोट मठाचे मणिरंजन प्रणव स्वरूपी श्री बसवलिंग महास्वामीजी, मैंदर्गी मठाचे श्री मृत्युंजय महास्वामीजी, शांतवीर शिवाचार्य गुरुशांतेश्वर हिरेमठ, पंचवटी आश्रमचे ज्योतिप्रकाश महासिद्धयोगी आणि निरगुडीचे श्री हवा मल्लीनाथ महाराजांची त्या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती लाभणार आहे, असं श्री हडपद अप्पण्णा मठ सेवा समितीच्या वतीनं मारुती भाले आणि श्रीमंत म्हैसलगीकर यांनी सांगितलं.
श्री हडपद आप्पण्णा मठ तडवळ येथे दिनांक बारा दोन दोन हजार चोवीस रोजी वार सोमवार श्री हडपद अप्पण्णा स्वामीजी यांचे मठाचे कार्यक्रम होत आहे. त्यानिमित्त विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहे. दिनांक अकरा दोन दोन हजार चोवीस वार रविवार संध्याकाळी ठीक नऊ वाजता भजन संध्या कार्यक्रम होत आहे आणि पहाटे इथं हडपद अप्पण्णा मठाच्या गद्दुगेला रुद्राभिषेक होत आहे. त्या दिवशी अनेक गण्य व्यक्तींचे प्रबोधन होत आहे. नंतर स्वामीजींचे सर्व स्वामीजींचे आशीर्वचन व नंतर ठीक दुपारी साडेबारा वाजता सामुदायिक विवाह संपन्न होत आहे.
ಸೋಲಾಪುರ ಜಿಲ್ಲೆಯ ಅಕ್ಕಲಕೋಟ ತಾಲೂಕಿನ ಸುಕ್ಷೇತ್ರ ತಡವಳ ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ಶ್ರೀ ಹಡಪದಪ್ಪಣ್ಣನ ಜಾತ್ರಾ ಮಹೋತ್ಸವ ಇವತ್ತಿಗೆ ಹದಿಮೂರನೇ ವರ್ಷ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಚಾಲು ಅದ. ಮತ್ತು ಅದೇ ಪ್ರಕಾರವಾಗಿ ಇವತ್ತಿಗೆ ಐದನೇ ವರ್ಷ ಹಿಡ್ಕೊಂಡು ಸಾಮೂಹಿಕ ವಿವಾಹ ವಿವಾಹ ಸೋಳ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಚಾಲು ಅದ. ನಾಳೆ ಬರುವ ಹನ್ನೆರಡನೇ ತಾರೀಕು ಎರಡನೇ ತಿಂಗಳ ಎರಡು ಸಾವಿರದ ಇಪ್ಪತ್ತ್ನಾಲ್ಕು ವಿವಾಹ ಸೋಳ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಇರ್ತದೆ. ಎಲ್ಲ ತಾಲೂಕು ಮತ್ತು ಸೋಲಾಪುರ ಜಿಲ್ಲಾ ಹಡಪದ ಸಮಾಜ ಬಾಂಧವರು ಈ ನಮ್ಮ ತಡವಳ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಬಂದು ವಧುವರರಿಗೆ ಆಶೀರ್ವಾದ ಮಾಡಬೇಕು ಮತ್ತು ಇಲ್ಲಿ ಬಾಂಧಕಾಮ ನಡೆದಿರ್ತದೆ, ಎಲ್ಲರೂ ಧನ ಸಹಾಯವನ್ನು ಮಾಡಬೇಕು. ಹೀಗೆಲ್ಲ ಯಥಾ ಪ್ರಕಾರ ಸಮಾಜ ಬಾಂಧವರು ಒಂದು ಜುವಾಗಿ ಈ ಹಡಪದಪ್ಪಣ್ಣ ಕಮಿಟಿ ಮತ್ತು ಹಡಪದಪ್ಪಣ್ಣನ ಎಲ್ಲ ಸೇವಾ ಸಮಿತಿಯವರು ಮತ್ತು ಯುವ ನೇತಾ ಮಂದಿ ಎಲ್ಲ ಇನ್ನಿತರ ಎಲ್ಲ ತಮ್ಮ ಸಮಾಜ ಇನ್ನಿತರ ಸಮಾಜ ಎಲ್ಲರೂ ನಮಗೆ ಸಹಕಾರ ಮಾಡ್ಲಿಕತ್ತಾರ. ಇನ್ನಿತರ ಏನ ಇದು ಬಹಳ ಕೆಲಸ ಮುಂದೆ ಆದ ಎಲ್ಲ ಸಮಾಜ ಬಾಂಧವ್ರು ಹಿಂಗೆ ಇದೇ ಪ್ರಕಾರ ಬೆನ್ನು ಹತ್ತಬೇಕಾಗಿ ನಾ ಪಂಚ ಕಮಿಟಿ ಇಲ್ಲಿ ಹಡಪದಪ್ಪಣ್ಣ ವತಿಯಿಂದ ಎರಡು ಮಾತು ಸಂಪಸ್ತೀನಿ. ಜೈ ಹಿಂದ್.
ಮೈಸಲಿಗಿದು ತಡವಳದು ಎಲ್ಲರೂ ಕಾಂತಮ್ಮ ನಮ್ಮ ಸಮಾಜಕ್ಕೆ ಒಂದು ಎಕ್ಕರ ಭೂಮಿ ದಾನ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಅವರು ಈ ಭೂಮಿ ದಾನ ಕೊಟ್ಟದಕ್ಕೆ ನಾವು ಎಲ್ಲರೂ ನಾವು ಹ್ಯಾಂಗೆ ನಡ್ಸ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ಬೇಕಪ್ಪ ಅಂದ್ರೆ ಒಂದು ಹತ್ತು ಮಂದಿ ತೊಗೊಂಡು ಹೊಂಟಿದೆವು. ಇದೇ ಪ್ರಕಾರವಾಗಿ ಎಲ್ಲರೂ ಸಮಾಜ ಒಂದು ಸಂಘಟನಾ ಎಲ್ಲರೂ ಕೂಡಿ ನಡೆಸಿಕೊಂಡು ಎಲ್ಲರೂ ಕೂಡಿಯೇ ಹೋಗಬೇಕು.
याशिवाय बारा फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ ते दुपारी दोन वाजेपर्यंत मोफत नेत्र तपासणी आणि अल्पदरात मोतीबिंदू कृत्रिम भिंगारोपण शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन करण्यात आल्याचंही विश्वस्तांच्या वतीनं सांगण्यात आलं. या सामुदायिक विवाह सोहळ्यास आमदार सचिन कल्याण शेट्टी, माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रे, इंडीचे आमदार यशवंतराय गौडा पाटील यांच्यासह जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष शिवानंद पाटील, व्ही पी शुगरचे चेअरमन व्ही पी पाटील, उद्योजक मल्लिकार्जुन काटगाव, माजी पंचायत समिती सदस्य शिवयोगी लालसंगी यांच्यासह पंचक्रोशीतील गावचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांची देखील उपस्थिती लाभणार आहे. तरी पंचक्रोशीतील सर्व सद्भक्तांनी आणि हडपद समाज बांधवांनी या कार्यक्रमात सहभागी होऊन धन्य व्हावेत असं आवाहन सेवा समितीच्या वतीनं करण्यात आलं आहे. कार्यक्रमाच्या तयारीसाठी कांतप्पा शरणप्पा हडपद, दशरथ हनुमंत न्हावी, बसवराज हडपद, मारुती भाले, श्रीमंत मैसलीकर, लिंगप्पा न्हावी, शांतप्पा मैसलीकर, प्रभाकर मैसलीकर, पीरप्पा जमखंडी, राजू हडपद, शिवानंद मैसलीकर, सुरेश न्हावी, बसवराज कोरसेगाव, श्रीमंत मैसलीकर यांच्यासह सेवा समितीचे पदाधिकारी विशेष परिश्रम घेत आहेत.
अशा आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी ए के ट्वेंटी न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
सण समारंभानिमित्त वस्त्र खरेदीसाठी आणि लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी तडवळ पंचक्रोशीतील एकमेव परिपूर्ण वस्त्रदालन महावीर क्लॉथ सेंटर. येथे आहेत नामवंत कंपन्यांचे सर्व प्रकारचे शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, होजियरी, जीन्स, रेडीमेड कपड्यांच्या असंख्य व्हरायटी असलेलं तीन मजली परिपूर्ण आणि प्रशस्त दालन. याशिवाय रेशमी, बनारसी, सुरती, सिल्क, पैठणी, इलकल, शालू अशा साड्यांच्या असंख्य व्हरायटी, तसेच safari, coat suit, children readymade, jacket set असे नाविन्यपूर्ण कपडे स्वस्त आणि खात्रीशीर मिळण्याचं एकमेव वस्त्रदालन तडवळ येथील महावीर क्लॉथ स्टोअर्स. एकदा आमच्या वस्त्रदालनास अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Shri S P Kasar and sons, Mahavir cloth stores, Akkalkot road, देवी मंदिरासमोर, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. संपर्कासाठी मोबाईल नंबर पंच्याहत्तर एकोणसाठ पस्तीस झिरो नऊ एकतीस, शहात्तर सहासष्ट सोळा पंचावन्न त्रेसष्ट, चौऱ्याण्णव वीस सहासष्ट झिरो तीन सदुसष्ट. उत्तम आरोग्यासाठी हवे आरोग्यदायी घर. आपल्या स्वप्नातल्या घर बांधणीसाठी हवे प्रशस्त प्लॉट. होय, आमच्याकडे गट नंबर एकशे पंच्याण्णव मध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहेत रो लाईन प्लॉट्स. स्वच्छ आरोग्यदायी वातावरण, योग्य दर. दोन एकरात विस्तारलेलं तेहतीस रो लाईन प्लॉट संच. मधोमध प्रशस्त जागा, विद्युत सुविधा. तडवळ स्टेशन चौकापासून हाकेच्या अंतरावर, म्हणजेच अंकलगे रेल्वे गेटच्या बाजूला. Collector N A, clear title, मंजूर लेआउट, मधोमध राखीव जागा. प्रशस्त जागेत घर बांधणी करा आणि रहा आरोग्यदायी आणि आनंदी. त्वरा करा, मोजकेच प्लॉट्स उपलब्ध. प्रकल्पाचा पत्ता सद्गुरुनगर, अंकलगे गेटच्या बाजूला, अंकलगे रोड लगत, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. संपर्कासाठी मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव सहासष्ट चौदा चव्वेचाळीस पंचवीस.